भाऊजी, तुम्हाला दुसरी कोण नाही भेटली का हो?
आज का बरं विचारलालीस?
हिच्यासोबतच का लग्न केलो?
अगं, तिच्यावर माझं प्रेम हाय.
आणि जर समजा हिने तुम्हाला भेटली नसती तर?
मग मी तिला हुडकलो असतो आणि लग्न केलो असतो, पण तिच्यासोबतच केलो असतो.
आणि जर समजा हिने दुसऱ्या कोणत्या देशात असती तर?
मग मी त्या देशात गेलो असतो विमानानं, तिला तिथून घेऊन आलो असतो आणि लग्न केलो असतो, पण हिच्यासोबतच लग्न केलो असतो.
आणि जर समजा हिने जन्मलीच नसती तर?
मग मी हिनं जन्मायची वाट बघितलो असतो, जन्मल्यानंतर मोठं व्हायची वाट बघितलो असतो आणि मोठं झाल्यावर सुद्धा हिच्यासोबतच लग्न केलो असतो.
जाऊ दे ग, त्यांना विचारू प्रश्न, त्यांचं लय प्रेम आहे माझ्यावर. प्रेम प्रेम काय नसतंय ग दिदे, ते आपल्या पप्पाकडे देशी दारूचं दुकान आहे का, त्याच्यासाठी लग्न करून घेतलं या भाड्यानं.
अं, आम्ही निघताव आता, वेळ झालाय. अं, चल.
इकडून दोन म्हाताऱ्या, इकडून दोन म्हाताऱ्यांमध्ये मी झोपले. झोपल्या झोपल्या म्हातारी म्हणती, मुक्ताई रात्रीचं उठू नको बरं. मी म्हणलं का हो आजी? आज शनी आमोशा आहे. आता शनी आमोशा म्हणल्यावर माझं काळीज लागलं धडधड धडधड करायला. बरं आता दुसरीनं गप बसावं ना. दुसरी म्हणती, मुक्ताई रात्रीचं उठून बाहेर जाऊ नको बरं का. मी म्हटलं का बरं? ते बघ स्मशानभूमीत प्रेत जळत आहे. मला काही झोपच येईना. म्हाताऱ्या लागल्या ना घोरायला. एक म्हातारी म्हणती, बर आता दुसरी ना तरी का बसा म्हणा. दुसरी लागली म्हणायला.
मामाची लाडकी कोण?
मी.
मामाची परी कोण?
मी.
मामाची आन बान शान कोण?
मी.
मामाची टेन्शन कोण?
मामी.
ओ, लोक लग्न का करतात हो?
अगं जिवंतपणे नरकाचं दर्शन व्हावं म्हणून.
माझ्या नवऱ्याने मला कधीच सांगितलं नाही की तू माझं जग आहे. कदाचित मी जिल्हा असेन, नाहीतर एखादा तालुका, शहर असेन किंवा एखादी गल्ली, कदाचित घरातला एखादा कोपरा असेल.
कुठे गेली होतीस?
ब्युटी पार्लरला.
बंद होता का?
ए मम्मी ऐक की, ए मम्मी मी कोर्ट मॅरेज लग्न करू का?
थोबाड फोडीन. सगळ्याच्या लग्नात एवढाला मोठा आयर केली तुझ्या भरोशावर.
स्वतःचं घर उद्ध्वस्त करून दुसऱ्यांचे घर मोडणाऱ्या बायकांना कचरापेटीसारखं वापरलं जातं. वापर तर सगळे करतात, पण किंमत मात्र कोणी देत नाही.
हे कितीला आहे?
ते शंभर रुपयाला.
चाळीसला द्या ना.
अहो, आमची खरेदीच ऐंशी रुपयाची.
घ्या बरं तुमच्या आईची शपथ. खरंच ऐंशी रुपये खरेदी म्हणून घ्या ना आईची शपथ.
होय हो, तुम्ही आधी माझी शपथ खावा, माझ्याशिवाय तुमच्या आयुष्यात दुसरं कोणच नाही येणार.
तूच दुसरेस ग.